你说。 एका नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत करतोय तर कोकणात सध्या शिगमोत्सव सुरू आहे आणि शिग्मोत्सव मध्ये वेगवेगळी सोंग घेऊन शबाई मागण्याची परंपरा आहे तर आमच्या इन्सुली गावातील सावंतेम येथील काही ग्रामस्थ हे वेगवेगळी सोंग घेऊन शबाई मागण्यासाठी जाणार आहेत तर हा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा चला ᄋ 나 ᄋ ᄋ ᄋ ᄋ ᄋ 나이 ᄋ ᄋ ᄋ 니 ᄋ ᄋ ᄋ ᄋ ᄋ 가 ᄋ ᄋ ᄋ ᄋ ᄋ

哎呀！Oh <my> <laughs> I get it, I what

तारो <laughs> <laughs>